मोठी बातमी आपण पाहतोय. खेड तालुक्यातील जालिंदर नगर जिल्हा परिषद शाळेनं इंग्लंडच्या T4 education स्पर्धेत पहिला क्रमांक पटकावलाय आणि या यशामागे शाळेतील दत्तात्रय वारे गुरुजींचं योगदान फार महत्त्वाचं आहे. मात्र त्यांच्या बदलीचा प्रस्ताव शिक्षण क्षेत्रात चर्चेचा विषय ठरलाय. वारे गुरुजींची पुन्हा बदली होत असल्यानं शिक्षक आणि पालक वर्गात नाराजी आहे आणि म्हणूनच शिक्षण मंत्री दादा भुसे या शाळांची पाहणी करणार आहेत. या बदलीबाबत निर्णय सुद्धा ते घेतील. रोहिदास घाडगे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. रोहिदास, नेमकं काय म्हणणं आहे? वारे गुरुजींची बदली होणार आहे, नेमकं पुढे काय होऊ शकतं?
खरं तर वारे गुरुजी यांनी शासकीय ज्या जिल्हा परिषद शाळा या जगाच्या पटलावरती नेल्यात आणि अनेक वेळा त्यांना चौकशीच्या फेऱ्यांना सामोरं जावं लागले. मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांची वाबळेवाडी या शाळेतून बदली करण्यात आली होती. वर्षभरामध्ये खेड तालुक्यातल्या जालिंदरनगर शाळेमध्ये त्यांना कार्यरत करण्यात आले आणि एक वर्षात जालिंदरनगरची जी शाळा आहे ही शाळा जगामध्ये एक नंबरची शाळा करण्यात वारे गुरुजींचा मोठा वाटा राहिला. आणि आज जालिंदर नगरला शिक्षण मंत्री येत आहेत. मात्र मागच्या 15 दिवसापूर्वी Pune जिल्ह्यातल्या शिक्षकांच्या ज्या बदल्या झाल्या या बदल्यांमध्ये वारे गुरुजींची पुन्हा एकदा खेड तालुक्यातून बदली करण्यात आली. तालुका आऊट बदली ही मानली जाते. मावळ तालुक्यातील दुर्गम भागामध्ये वारे गुरुजींची बदली करण्यात आली. त्यामुळे शिक्षण विभागाला नवा पायंडा आणि नवी शिक्षण पद्धती जोडणारा शिक्षक वारंवार बदलीच्या फेऱ्यामध्ये अडकला जातो. त्यामुळे शिक्षण विभाग यावरती काय निर्णय घेणार आणि दादा भुसे या शाळेची भेट देणार आहे. त्यामुळे वारे गुरुजींची बदली या निमित्ताने कुठे थांबणार आहे का हे पाहणं महत्वाचं ठरणार.
धन्यवाद रोहिदास, सविस्तर अपडेट आपण दिली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.